सांगली जिल्ह्यातील नागरिकांनी नववर्षाचं स्वागत करताना एकतीस डिसेंबर रोजी कायद्याचं पालन करत नववर्षाचं स्वागत करावं असं आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जिल्हा अधीक्षक प्रकाश गोसावी यांनी केलं आहे. सांगली जिल्ह्यात एकतीस डिसेंबर साजरा करताना नवीन वर्षाचं स्वागत करताना राज्य उत्पादन शुल्क विभागानं दिलेल्या नियमांचं उल्लंघन कोणी करू नये, तसंच महामार्गावरती पाचशे मीटरच्या आत मद्यप्राशन करून पार्टी करू नये, कायद्याचा भंग केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक प्रकाश गोसावी यांनी दिली आहे.
एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने शासनाने एफ एल टू आणि सी एल तीन ह्या अनुज्ञप्त्या दुसऱ्या दिवशी रात्री सकाळी एक वाजेपर्यंत आणि परमिट रूम आणि बार जे आहेत ते दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजेपर्यंत सुरू ठेवण्यासाठी वेळेमध्ये शिथिलता केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण प्रेस नोटद्वारे आणि पत्र देऊन सर्वांना तसं अवगतही केलेलं आहे.
पाचशे मीटरचं काहीतर मर्यादा दिलेली आहे.
आताच पंधरा डिसेंबरला सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे. त्यामध्ये पंधरा डिसेंबरच्या नंतर नॅशनल हायवे आणि स्टेट हायवे यापासून पाचशे मीटरच्या आत कोणतीही अनुज्ञप्ती मंजूर करू नये यासाठी बंधनं घातलेली आहेत. त्यामुळे एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने ज्या आपल्या तात्पुरत्या पार्ट्या होत असतात आणि त्यासाठी पब्लिक ही एफ एल फोर एक एक दिवसाचं परमिट काढत असते, तर ते परमिट देखील आता पाचशे मीटरच्या आत देता येणार नाही. त्यांना जर पार्ट्या कर करून त्यासाठी मग त्यामध्ये जर मद्य सर्व करायचं असेल तर ती या रस्त्यांपासून पाचशे मीटरपेक्षा जास्त अंतरावर त्यांनी स्थळ निवडावं, त्या ठिकाणी त्यांना परमिशन देता येईल.